सकल मराठा समाज Nanded तर्फे आज काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक होती. भक्ती लॉन्स या ठिकाणी बैठकीला उपस्थित असणारे काँग्रेसचे सर्व सुपिरियर लीडर्स, त्याच्यामध्ये नानाभाऊ पटोले असतील, वडेट्टीवार असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा त्यांचे रमेश साहेब असतील, हे सगळं केंद्राचं पथक आणि राज्याचं पथक या 9 विधानसभेला चाचपणी करण्यासाठी किंवा त्याचा आढावा घेण्यासाठी Nanded मध्ये आज आलं होतं. त्या 9 विधानसभेच्या चाचपणीच्या आढावा बैठकीमध्ये सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी पद्धतशीर त्या नेत्यांना निवेदन देऊन ज्या विचारण्यात आलाय की मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश करण्यासाठी नेमकी तुमच्या पक्षाची आणि तुमची भूमिका काय. आजपर्यंत जेव्हा जेव्हा मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर येतो तेव्हा प्रत्येक पक्ष हा गुलगुलीत बोलत असतो, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु ते ओबीसी मधून नाही तर वेगळं आरक्षण मिळालं पाहिजे आणि 50% वरचं आरक्षण आजपर्यंत टिकलं नाही. म्हणून सकल मराठा समाज Nanded ची ठाम भूमिका आहे, इथून पुढे एकही पक्ष, एकही नेता मराठ्याच्या हक्काच्या आरक्षणाशिवाय गोष्ट करणार नाही, कारण मराठ्याचं हक्काचं आरक्षण हे ओबीसी प्रवर्गामध्ये आहे. म्हणून आम्ही या काँग्रेस पक्षाच्या पूर्ण लिडरशिपला ज्या विचारण्यासाठी या ठिकाणी आलो होतो, तुमची गुळमुळीत भूमिका तुम्ही सोडा आणि मराठ्यांना 50% आत टिकणारं ओबीसी प्रवर्गातलं आरक्षण द्या. हा सवाल जेव्हा आम्ही त्या नाना पटोलेला विचारला तेव्हा नाना पटोले साहेबांनी याच्यावर काही जर उत्तर दिलं नाही तर ते फक्त ऐकून घेऊ लागले. माझी रिक्वेस्ट आहे, प्रत्येक पक्षाचं राजकारण तुम्ही तुमच्या धुऱ्यावर नेऊन करा, परंतु जेव्हा समाजाचा प्रश्न येतो तेव्हा हक्काचं आणि टिकणारं आरक्षणच तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे. ही ठाम भूमिका मराठा समाजाची आहे.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. NamasteNanded, गर्जे आपले नाव. NamasteNanded.